नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे आंबेडकरांच्या हातून बोधामृत पिऊया. मित्र हो, आज भारतीय संविधानाचे शिल्पकार, मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती आहे. मला बाबासाहेबांची आठवण येते म्हणजे बाबासाहेब आणि इतर सर्व समकालीन पुढारी, एक दोन सावरकरांचा अपवाद सोडला तर आंबेडकरांचं तत्त्वज्ञान, आंबेडकरांचा ध्येयवाद आणि प्राप्त परिस्थितीला राष्ट्राचं हित काय आहे ते लक्षात घेऊन आंबेडकर आपलं तत्त्वज्ञान, आपला ध्येयवाद त्याला थोडी मुरड घालू शकत असत. राष्ट्राचा नाश झाला तरी चालेल, मी माझं तत्त्वज्ञान सोडणार नाही, मी माझी तत्त्व सोडणार नाही, असला हेकेखोरपणा आंबेडकरांनी केला नाही. मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, असं 1935च्या सुमाराला आंबेडकरांनी घोषणा केली. मी धर्म बदलणार आहे. आणि शेवटी त्यांनी 20-25 वर्षानंतर सर्व प्रकारचा विचार करून आणि समाजाला पुरेशी सूचना देऊन, चेतावणी देऊन आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आंबेडकरांनी इस्लाम धर्म स्वीकारावा, ख्रिश्चन धर्म स्वीकारावा म्हणून त्या धर्मपीठांकडून त्यांना मोठमोठी प्रलोभनं दाखवण्यात आली होती. पण या देशाची संस्कृती आणि या देशाचं हित याला माझ्याकडून थोडीही हानी होईल असं मी काहीही करणार नाही, अशी घोषणा आंबेडकरांनी धर्मांतराच्या वेळेला केलेली आहे. मी जर इस्लाम धर्म स्वीकारला किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारला तर काही प्रमाणात भारताचं हित, राष्ट्र म्हणून भारताचं हित, इथल्या समाजाचं हित, इथल्या संस्कृतीचं हित यांना हानी पोचू शकते. तेव्हा हा आंबेडकरांचा विशेष जे हिंदुत्वाला विरोध करतात त्यांनी लक्षात घेतला पाहिजे. हिंदुत्वाला विरोध करताना देशाचं अनहित झालं तरी चालेल, पण आम्ही आमचा हिंदुत्वाचा विरोध आणि हिंदी राष्ट्रवादाचा जे भ्रांत तत्व, जे फसलेलं तत्वज्ञान आहे, जे केवळ मुसलमानांच्या समाधानासाठी राबवण्यात येते, ते मुसलमानांना सुद्धा नको आहे हिंदू राष्ट्राचं तत्वज्ञान, पण मुसलमानांना कधी ना कधी तरी ते मान्य करतील या एका भोंगळ वेड्या आशावादापोटी हिंदी राष्ट्रवादाचं तत्वज्ञान काँग्रेस आणि काँग्रेसला समविचारी असलेले पक्ष राबवतायत. आणि आंबेडकर जसे वागले तसे ते वागत नाही आहेत हे मला लक्षात आणून द्यायचं आहे. मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही असं आंबेडकर म्हणाले, पण मी बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला, कारण या देशाची संस्कृती तिला मी एवढीही हानी पोचू देणार नाही. त्यावेळी हानी कशात आहे हे आंबेडकरांना कळलं. आंबेडकर किती राष्ट्राशी एकनिष्ठ एकरूप झाले होते हे त्याच्यातून आपल्याला कळलं. दुसरं, हिंदू कोड बिल आंबेडकरांनी संसदेत मांडलं. त्याला आंबेडकरांनी हिंदू धर्मामध्ये जे दोष आहेत त्याच्यावर ग्रंथसंपदा केली हो, मूलभूत संशोधन केले जाती व्यवस्थेवर वगैरे, आणि हिंदू धर्मातले दोष सांगितलेले आहेत. तरीसुद्धा हिंदू कोड बिल संसदेत मांडताना आंबेडकरांनी ते कोड बिल संसदेतल्या सर्व सभासदांनी स्वीकारावं म्हणून काय म्हणाले? ते म्हणाले, अहो हिंदूंची परंपरा सुधारणावाद्यांचीच आहे. तुमच्या आपल्या हिंदूंमध्ये ज्या वेगवेगळ्या स्मृती आहेत त्या सुधारणा हव्या म्हणूनच लिहिल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून हे हिंदू कोड बिल तुम्ही मान्य करा. आपल्या वैयक्तिक कायद्यात बदल होत आहेत म्हणून मुसलमान जशी आडमुठी भूमिका घेतात तशी हिंदू घेणार नाही त्याची मला निश्चिती आहे, कारण हिंदूंची परंपराच मुळी सुधारणावादाची आहे, हेकेखोरपणाची नाही. हे आंबेडकरांचे दोन विशेष मला लक्षात येतात की प्राप्त परिस्थितीत जास्तीत जास्त राष्ट्रहित कशामुळं साधलं जाईल तो विचार करून आंबेडकर उक्ती आणि कृती करत असत. आपण हिंदू आत्ता 2014 नंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर आपण आता उघडपणे मी हिंदू आहे असं आता म्हणतोय. आपल्याला आता भीती वाटत नाही, संकोच वाटत नाही, आपण अभिमानानं सांगतो. पण यापुढे कधी जर संकोच वाटला तर आंबेडकरांची आठवण करा. आंबेडकरांनी हिंदुत्व व इस्लाम याविषयी इतकी स्पष्ट मतं व्यक्त केलेली आहेत.
1900 म्हणजे टिळक गेल्यानंतर भारताचा स्वातंत्र्य लढा हा पाकिस्तानच्या दिशेनं जायला लागला आहे. हे ज्यांनी ज्यांनी ओळखलं होतं, सावरकर, हेडगेवार, त्यातले एक आंबेडकर होते. म्हणून आंबेडकरांनी पाकिस्तानवर ग्रंथ लिहिला इंग्रजीमध्ये, तसा हिंदुत्ववाद्यांनी सुद्धा लिहिला नाही. पाकिस्तान का होत आहे, मुसलमानांची राजकीय जडणघडण कशी आहे, मुसलमानांचा इस्लाम धर्म त्यांना त्यांचा पिंड कसा बनवतो, त्यांची मानसिक धारणा इस्लाम कशी बनवतो, याचा इत्थंभूत अभ्यास करून हिंदूंना सावध करणारं असं पाकिस्तान नावाचा अप्रतिम ग्रंथ, ज्याला ऐतिहासिक पुरावे म्हणता येतील असा आंबेडकरांनी लिहिलेला आहे. आंबेडकरांनी त्या ग्रंथात असं म्हटलंय, लक्षात घ्या, भारताची घटना ज्यांनी लिहिली त्यांनी असं म्हटलंय की इस्लाम धर्म मुसलमानांना भारतावर निष्ठा ठेवायला अनुमती देणार नाही. त्या धर्माचं तत्त्वज्ञानच असं आहे की तो इस्लाम वाचून दुसऱ्या कोणाचंही हित श्रेष्ठ मानत नाही. हे भारताची घटना ज्यांनी लिहिली, म्हणून मग नुपूर शर्मा आणि बाकीच्या सगळ्यांनी हिंदू ते जेव्हा इस्लामविषयी काही बोलतात आणि मग संतप्त प्रतिक्रिया उमटतात, त्यावेळेला सावरकर, गोळवलकर, हेडगेवार यांना उद्धृत करण्यापूर्वी, विवेकानंद यांना उद्धृत करण्यापूर्वी आंबेडकरांना उद्धृत करावं. आंबेडकरांनी इस्लामचं अंतरंग असं तुम्हाला काढून दाखवलं आहे, स्पष्ट सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ दाखवलेलं आहे. जगातला सगळ्यात दुःखी जीव ही मुस्लिम स्त्री आहे. मुस्लिम पुरुष प्रधान संस्कृती इस्लामची मुस्लिम स्त्रीला सुखानं जगू देत नाही. तिला बुरखा पद्धतीमध्ये गाडून टाकलेलं आहे तिला, त्यामुळे तिची हाडं कमकुवत होतात, तिला सूर्यप्रकाशसुद्धा मिळत नाही. त्यामुळे जगातला सगळ्यात दुःखी जीव मुस्लिम स्त्री आहे. आणि मोदी आत्ता त्या दुःखी मुस्लिम स्त्रीला मुक्त करू पाहतायत. 3 तलाकाची पद्धत म्हणजे काय? मोदी हे आंबेडकरांना अनुसरतायत. तर हे सगळ्या आता या 2024च्या निवडणुकीमध्ये सगळे प्रश्न जसाला लागणार आहेत. तेव्हा आंबेडकरांचं अनुयायित्व कोण आहे, कोणत्या पक्षाकडे आहे, कोणत्या नेत्याकडे? तर आज मोदी आंबेडकरांचं अनुयायित्व हे पत्करतायत. आंबेडकरांचा दुसरा विशेष काय या राजकीय संदर्भामध्ये, आंबेडकरांनी कधीही काँग्रेसशी हातमिळवणी केली नाही. आंबेडकर गेल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी दलितांना लाचार केलं, सत्तेचे 2-4 असे तुकडे देऊन लाचार केलं. आंबेडकरांना लाचार व्हायचं नव्हतं.
आंबेडकरांचा चेहरा मी जेव्हा डोळ्यासमोर आणतो तेव्हा विद्वत्तेचं तेज आहे त्यांच्या चेहऱ्यावर, स्वाभिमान आहे, स्पष्ट वक्तेपणा आहे. त्या पक्षाचे त्यांनी राजकीय पक्ष काढला आहे. आंबेडकरांचं पुष्कळ मतपरिवर्तन झालेलं आहे. पहिल्यांदा धार्मिक सुधारणा वगैरे, पण धार्मिक सुधारणाचा नको, राजकीय पक्ष काढून आपल्या हक्कांसाठी लढायचं म्हणून त्यांनी रिपब्लिकन पक्ष काढला. तो रिपब्लिकन पक्ष सर्वसमावेशक होता, केवळ दलितांपुरता नव्हता. आणि काँग्रेससमोर लाचार व्हायला प्रकाश आंबेडकरांनी याचा विचार करायला पाहिजे की आपण आंबेडकरवादी आहोत, तर काँग्रेसच्या दारात जाऊन उभं राहून, कारण काँग्रेसनी देशाचं फाळणी स्वीकारून काँग्रेसने देशाचं जेवढं अनहित केलं आहे तेवढं गेल्या 1000 वर्षात कोणी केलेलं नाही इतकं आहे. तर त्या काँग्रेसशी कसं वागायचं याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आंबेडकरांचं आणखीन एक मला वैशिष्ट्य वाटतं ते म्हणजे दलित असून, आंबेडकर हे दलित असून, महार जातीचे असून विद्वत्ता संपादन करण्यासाठी त्यांनी किती कष्ट केलेत, किती वाचन केलं आहे हो. त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत अशी जी साप्ताहिकं काढली, नियतकालिकं काढली, त्याचे अग्रलेख सुरुवातीला ते इंग्रजीत लिहत आणि त्याचं भाषांतर छापत असत, कारण त्यांना मराठी लिहिता येत नसे. पण हे त्यांना सहन होणं शक्य नव्हतं, आपल्याला मराठी लिहिता आलं पाहिजे म्हणून आंबेडकरांनी हरिनारायण आपट्यांपासून भावी वरेरकरांपर्यंत सगळे गद्यलेखक आणि सगळे संत कवी, ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास सगळे वाचून काढले आणि मराठी भाषा कमावली. हे दलितांनी नव्हे तर ब्राह्मणांनी सुद्धा, मराठ्यांनी सुद्धा आरक्षण आरक्षण असं करीत बसण्यापेक्षा मेहनतीनं आपण मोठं होऊया, कष्टानं मोठं होऊया. हा आंबेडकरांनी केवढा तरी मोठा, आणि विद्वत्ता म्हणजे केवढी विद्वत्ता, त्यांनी धर्मशास्त्रावर लिहिलं, त्यांनी जाती व्यवस्थेवर लिहिलं, त्यांनी अर्थशास्त्रावर लिहिलं, आंबेडकर त्यांनी पाकिस्तानवर लिहिलं, त्यांनी राष्ट्रवादावर लिहिलं. असा एक राष्ट्रीय जडणघडणीला स्पर्श करणारा असा एक विषय नाही की जो आंबेडकरांनी स्पर्श केलेला नाही. आणि मूलभूत मुळात जाऊन संशोधन, वरवरचं लेखन कोणाला तरी प्रसन्न करण्यासाठी, त्यांनी स्वतःलाच समाधान करून घेण्यासाठी आणि इंग्रजीत लिहिलं आहे त्यांनी.
आपण जेव्हा दलितांवर टीका करतो किंवा त्यांना काही वेळेला हसतो, पण आता अर्थात त्या आंबेडकरांची आपण आठवण केली पाहिजे. मी स्वतः, माझ्याकडे संपूर्ण आंबेडकर आहे, मी स्वतः आंबेडकर ऐकतो तेव्हा मला असं वाटतं, अरे वाचतो तेव्हा मला असं वाटतं, अरे असं इंग्रजी आपल्याला लिहिता आलं पाहिजे. इतकं छान इंग्रजी, अगदी अस्सल इंग्रजी माणूस लिहेल तसं. इतकं आंबेडकर मोठं, आंबेडकरांपासून घेण्यासारखं प्रत्येक मराठी माणसाने संपूर्ण समग्र आंबेडकर वाङ्मय आपल्या घरी ठेवलं पाहिजे. म्हणजे पाकिस्तानचा ग्रंथ तर प्रत्येक मराठी माणसानं, प्रत्येक हिंदूनं वाचला पाहिजे, इतकं ते मोठं आहे. आंबेडकरांपासून आपल्याला घेता येण्यासारखं भरपूर गुणसंपदा आहे. मी आज जे म्हटलं की चवदार बोधामृत पाजूया, आंबेडकर सिडनहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापकी करत असताना त्यांना एका मडक्यातलं पाणी घ्यायला बाकीच्या प्राध्यापकांनी विरोध केला होता. आंबेडकरांनी काही कमी सोसलेलं नाही आहे, पण तो राग त्यांनी मनात ठेवलेला नाही. त्यांनी शेवटी सगळ्या जातीचं आणि सगळ्या समाजाचं एकंदर हित बघितलं आणि त्यासाठी आपली काया वाचा मने करून त्यांनी कष्ट केलेले आहेत. आंबेडकरांविषयी त्यांचे सावरकरांचे संबंध कसे होते, हिंदुत्वनिष्ठांशी कसे होते, याविषयी खूप आख्यायिका आहेत, पण त्याला लेखी पुरावे उपलब्ध नसल्यामुळे मी ते सांगत नाही या व्हिडिओमधून. पण आंबेडकरांपासून आपल्याला घेता येण्यासारखं भरपूर आहे. एक विद्वत्तापूर्ण असा तेजपुंज चेहरा आपल्या डोळ्यासमोर आंबेडकर म्हटल्यानंतर स्पष्ट वक्ता आणि स्वाभिमान हे मराठी माणसाचे जे विशेष आहेत. आंबेडकर हा जास्तीत जास्त मराठी माणूस आहे, म्हणून ते लोकसभेत चिंतामणराव देशमुखांनी जसं त्यागपत्र दिलं तसं आंबेडकर त्यागपत्र देऊन सत्ता सोडून बाहेर पडू शकले. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.